कन्नड तालुक्यातील येथील एका मुलाचे अपहरण करून इटी गाडीतून घेऊन जाणाऱ्या सहा जणांच्या आवळण्यात पिशोर यश आले आहे अपहरण झालेल्या मुलाची सुखरूप सुटका देखील करण्यात आली असून या सहा जणांविरोधात पिशोर पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे पिशोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास एका पांढऱ्या रंगाच्या इटीगा गाडीमधील लोकांनी करंजखेड्या येथून एका मुलाला चाकूचा धाक किडनॅप केले आहे व ती इटी गाडी ही साखरवेल फाट्याकडे येत आहे तात्काळ साखरवेल फाट्यावर नाकाबंदी करून इटीका गाडीला थांबून अपहरणकर्त्यांची सुटका करावी असे आदेश सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना दिले पोलिसांनी तात्काळ साखरवेल फाट्यावर नागरिकांच्या मदतीने नाकाबंदी करून अपहरण झालेल्या मुलाची सुटका केली व अपहरण करणाऱ्या सहा जणांसह गाडी क्रमांक हिला ताब्यात घेऊन ठाण्यामध्ये आणले आहे अपहरण झालेला फिर्यादी सरफराज शहा रौ शहा वय सव्वीस वर्षीय राहणार करंजखेड तालुका कन्नड त्याचा भाऊ आवेश असे त्याच्या मोटरसायकलने घरून गावामध्ये मस्जिदमध्ये मध्ये नमाज पाडण्यासाठी जात असताना अपहरण करणाऱ्या सहा इस इस्मानच्या इर्टिका गाडीने रस्ता अडवून सरफरा शाह याला चाकूचा धाकधकून बळजबरीने गाडीमध्ये टाकून अपहरण केल्याची तक्रार किशोर पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली असून प्रकरणात अपहरण करणारे सय्यद मोहम्मद सय्यद शोएब अली मंजूर अली सय्यद मोहसिनखाजा शेख सुलतान गुलाब तांबोळी सय्यद युसुफ मोहम्मद सय्यद जुनेद अली मनसुरली सर्व राहणार बेलापूर तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरोधात किशोर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे स सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आर आर डोईफोडे हे करीत आहेत सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आर आर डोईफोडे पोलीस हवालदार पंढरी इंगळे विलास सोनवणे वसंत पाटील गजानन कराळे व करण मस्के मच्छिंद्र देवरे गणेश कवला यांच्या पथकाने केले आहे प्रकरणाचा अधिक तपास किशोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आर आर डोईफोडे हे करीत आहेत